नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज युनियन बजेट जे आहे ते देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे सादर करणार आहेत. मी MIDC Waluj परिक्षेत्रामध्ये आहे आणि मशियाच्या ऑफिसमध्ये आहे. आता आपल्यासोबत काही उद्योजक मंडळी आहेत, तसेच मशियाचे प्रेसिडेंट तसेच आजी माजी प्रेसिडेंट दोन्ही इथं आहेत. आणि आपला परिचय काय सर सर्वप्रथम?
नमस्कार, मी सर्जेराव साळुंके, ट्रेझरर, मसिया.
आज जो आहे तो आर्थिक बजेट सादर केल्या जाणार आहे. एक उद्योजक म्हणून आणि मशियाच्या बावडीमध्ये कार्यरत असलेले आपण एक पदाधिकारी आहात, काय अपेक्षा आहे?
MSMEकडनं MSMEला अपेक्षा खूप आहेत, पण आता पाहूया काय देता येते, त्याकडे आमची वाटचाल पाहतोय.
तुमची अपेक्षा सांगा.
तुमची अपेक्षा?
आमची अपेक्षा अशी आहे की MSMEला चांगल्या स्कीम दिल्या पाहिजेत, म्हणजे उदाहरणार्थ लोन संदर्भात रिड्यूस रेट इंटरेस्टमध्ये वगैरे, बस एवढ्या अपेक्षा आमच्या आहेत.
आता सध्या भेडसावत असलेल्या उद्योग क्षेत्राला अडचणी कोणत्या?
मी जास्त नाही बोलू शकणार.
निश्चित अजूनसुद्धा आपल्यासोबत काही उद्योजक मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण काही बातचीत करूया. सर, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम काय अपेक्षा आहे उद्योजक म्हणून?
अगदी अगदी. MSME हे भारतातील सर्वाधिक नोकऱ्या देणारं क्षेत्र आहे. जवळपास 65% रोजगार निर्मिती हे क्षेत्र करतं. तर या क्षेत्रासाठी सरकारने अतिशय योग्य आणि लाँग टर्म व्हिजनरी ॲक्शन्स घ्यायला पाहिजेत. जसं की त्यांना जो फायनान्स आहे तो कमी व्याजामध्ये जर फायनान्स करून दिला आणि सिबिल वगैरेकडं थोडासा न बघता GST वगैरे वेळेवर भरतात की नाही, बाकीच्या गोष्टींचा जर त्यात इन्क्लूड केलं आणि त्याप्रमाणे जर फायनान्स केला तर आणि कमी व्याजात जर फायनान्स केला तर निश्चितच MSMEची ग्रोथ होईल. आणि MSMEला जे डिफेन्स क्षेत्र आहे ते खुलं करण्यात यावं. आता फक्त मोठमोठ्या कॉर्पोरेट सेक्टर त्याच्यामध्ये, जसं की L&T, Mahindra आहे, भारत फोर्ज आहे, जसं MSMEला काही पार्ट्स त्यांनी दिले तर नक्कीच MSMEची भरभराट होण्यास मदत होईल. धन्यवाद.
निश्चितच कमी दरात जर कर्जपुरवठा केला तर निश्चितच MSMEची भरभराट होईल असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. दुसरेसुद्धा आपल्यासोबत उद्योजक आहे आणि विशेष करून मशियाचे प्रेसिडेंट आहेत. सर, काय अपेक्षा आहे बजेटमध्ये?
मला MSMEबद्दल जर सांगायचं झालं तर MSME ही इकॉनॉमीमध्ये जे भारताची GDP आहे त्यामध्ये 35 ते 40% त्यांचा वाटा आहे. म्हणजे बॅकबोन आहे ते इकॉनॉमीचं, आपल्या राष्ट्राचं. तर यामध्ये MSMEला सपोर्ट करायचं म्हणजे आज 2 करोडपर्यंत विदाऊट कोलॅटरल हे लोन मिळतं आहे, पण हे 5 करोडपर्यंत तरी ते केलं पाहिजे अशी आपली मागणी आहे, जेणेकरून MSMEचं स्ट्रेंथ वाढेल, म्हणजे त्यांची ताकद वाढेल आणि आपली इकॉनॉमी अजून जगामध्ये स्ट्रॉंग होईल असं वाटतं. व्याजदर हा कमी असला पाहिजे. परत ही जी मुद्रा योजना जी आहे, जे 10 लाख ते देतात, तर ते 20 लाख, 50 लाख असं केलं पाहिजे, जेणेकरून स्टार्टअपसाठी ते खूप महत्त्वाचं हे ठरेल.
निश्चित आता आपण पाहतोय, आज आर्थिक बजेट जे आहे ते देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे सादर करणार आहेत. निश्चितच जर मुद्रा लोनाची मर्यादा जी आहे ते 20 लाखाच्या पुढे म्हणजे 50 लाखाच्या जवळपास जर केले तर स्टार्टअप बिझनेससाठी महत्त्वपूर्ण योगदान मिळणार आहे आणि MSME जे आहे ते एक उभारी घेईल अशी अपेक्षा जी आहे त्या उद्योजक मंडळींनी व्यक्त केलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, Waluj, छत्रपती संभाजीनगर.